भारत सरकारच्या युवा कार्य आणि क्रीडा मंत्रालयाची स्वायत्त संस्था नेहरू युवा केंद्र छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं तसेच जिल्हा युवा अधिकारी संकल्प शुक्ला यांच्या मार्गदर्शनाने स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त तथा राष्ट्रीय युवा दिनानिमित्त आणि राष्ट्रीय युवा सप्ताहाच्या निमित्ताने सद्गुरू ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालय घोडेगाव या ठिकाणी विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या विषयावर निबंध लेखन प्रतियोगितेचं आयोजन करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमाची सुरुवात युवकांचे आदर्श स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून सद्गुरू जनेश्वर माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष साईनाथ जाधव, प्राचार्य खैरनार सर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाप्रसंगी साईनाथ जाधव यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की स्वामी विवेकानंद यांची शिकवण आजही तरुणांना प्रेरणा देते आणि त्यांचे विचार हे आजही तितकेच समर्पक आहेत. मानवता हाच सर्वात मोठा धर्म आहे असा संदेश त्यांनी दिला होता. निबंध लेखन प्रतियोगितेमध्ये प्रथम क्रमांक इर्शाद आसेफ बेग, तर द्वितीय क्रमांक पूजा शिवाजी काळे आणि तृतीय क्रमांक हर्षदा कैलास जाधव यांनी पटकावला आहे. या कार्यक्रमाचा समारोप हा संविधानाची प्रस्तावना म्हणून करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय युवा समन्वयक शुभम आधाने, शुभांगी आधाने, कल्याणी आधाने, पंकज धुळे यांनी परिश्रम घेतले. Dnyaneshwar Varde, M C N news, Takali, Khultabad.